बऱ्यापैकी स्वस्तातच विकून गेलेला आहे, तर काही कांदा जास्त प्रमाणात सडलाही आहे. अशा स्थितीमध्ये चांगल्या प्रकारचा जो काही कांदा आज शेतकरी बांधवांकडे चाळीमध्ये असेल, अशा शेतकरी बांधवांनी आपल्या कांद्याची टप्प्याटप्प्याने विक्री करायची आहे. विविध अफवा किंवा चौदा ऑगस्ट रोजी बांगलादेशने त्या देशामध्ये कांदा आयात करण्याची परवानगी दिली आहे. सुरुवातीच्या काळात हा कांदा थोडा थोडा जरी आयात करत राहिले तरी भारतातून पुढील काळामध्ये जास्त प्रमाणात बांगलादेशमध्ये निर्यात होण्याची एक संधी निर्माण झालेली आहे. शेतकरी बांधवांकडे आता चाळीत साठवलेला कांदा बऱ्यापैकी स्वस्तातच विकून गेलेला आहे, तर काही कांदा जास्त प्रमाणात सडलाही आहे. अशा स्थितीमध्ये चांगल्या प्रकारचा जो काही कांदा आज शेतकरी बांधवांकडे चाळीमध्ये असेल, अशा शेतकरी बांधवांनी आपल्या कांद्याची टप्प्याटप्प्याने विक्री करायची आहे. विविध अफवा किंवा विविध काही गैरसमज हे वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात आणि शेतकऱ्यांमध्ये घबराट निर्माण होते. आता कालच बांगलादेशने कांद्याची आयात बंद केली अशी एक अफवा महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियावर फिरत होते, परंतु कांदा संघटनेकडून आम्ही स्पष्टीकरण करतोय की असा कुठलाही निर्णय झालेला नाही. त्याचबरोबर बांगलादेशसोबत इतर अनेक देश आहेत, जसे श्रीलंका, लंडन, मॉरिशस आणि अनेक जे काही देश आहे, ह्या देशांमध्ये भारतीय कांदा निर्यात होत आहे, परंतु अपेक्षेपेक्षा जास्त मागणी तिथं नसल्याने कांद्याचे दर दबावात आहे. आता महाराष्ट्रात आणि वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊसही होतोय. अशा स्थितीमध्ये संयम ठेवणं आणि संपूर्ण ह्या घडामोडीचा बारकाईने लक्ष ठेवणं ही शेतकऱ्यांची मुख्य जबाबदारी आहे. कारण आपल्याकडे आलेली एखादी अफवा किंवा त्या अफवेच्या नावाखाली कृत्रिमरित्या काही ठिकाणी बाजारभाव पाडण्याचे षडयंत्र होऊ शकतं. याला संघटितपणाने आपण सामोरं जर गेलो तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपलं नुकसान होणार नाही किंवा आपली लूट होणार नाही.